बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
TV9 या वृत्तवाहिनीचे करमाळा भूम परंडा प्रतिनिधी शितलकुमार मोटे यांना जगदीश शब्द फाउंडेशनच्या वतीने राज्यस्तरीय क्रांतीसूर्य पुरस्कार जाहीर झाला आहे. मोटे यांचे पत्रकारिता क्षेत्रातील उल्लेखनीय योगदान पाहता त्यांची या पुरस्कारासाठी निवड झाल्याचे फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष जगदीश ओहोळ यांनी सांगितले आहे. याबाबत सविस्तर बोलताना ओहोळ यांनी सांगितले की, तालुक्यातील पाथर्डीसारख्या ग्रामीण भागातून आलेल्या शीतलकुमार यांनी पत्रकारितेच्या माध्यमातून अनेक सामाजिक प्रश्नांना वाचा फोडली आहे. त्यांचे कार्य इतरांसाठी नक्कीच प्रेरणादायी असल्याने जगदीश शब्द फाउंडेशनच्या वतीने त्यांना राज्यस्तरीय क्रांतीसूर्य पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. पुणे येथे रविवार दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता गंजपेठ फुलेवाडा जवळील ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले सभागृहात हा पुरस्कार वितरण सोहळा होणार असून करमाळा शहर व तालुक्यातील साहित्यप्रेमींनी या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन ओहोळ यांनी केले आहे.